हो, मी आलो आहे सफरचंदाच्या शेतामध्ये आज लय दिवसाच्या बाद. आणि हे बघा शेतामध्ये काय झाले आहे. शेतामध्ये झालेलं आहे गवत आणि हे सफरचंदाचे झाडं अशा प्रकारे. हे बघा, याच्यावरती हे लाल कलर पण आलेला आहे. हे बघा, हा लाल कलर पडलेला आहे. लय दिवस झाले शेतामध्ये आलो नव्हतो, आज आलो तर बघितलं तर लाल पानं झालेले आहे. गवत बघा कसं झालेलं आहे, पटामध्ये पड भरलेलं आहे. आणि आम्ही आज ट्रॅक्टर पण चांगलं आहे. हे बघा, लाल कलर पडलेला आहे. हे बघा, संत्र्यामध्ये तणनाशक मारलेला आहे, तर पण संत्रा थोडासा सपा दिसते. हे बघा, कारण लय दिवसाबाद चक्कर मारला आम्ही पण. आम्ही म्हटलं हे पावसाळ्यात कुठं हिंडायचं, त्याच्यामुळे हे बघा सफरचंद.